केला तो. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव काय?
दयानंद अप्पाराव गुजर.
बरं, आपलं गाव कुठलं?
नायगाव.
तालुका कुठला आहे ते?
केज, जिल्हा बीड.
बरं बरं. आता आपण पेरणी करायला आता, बरोबर आहे. आता बघा शेतकरी मित्र, आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी एक चांगला पाऊस झाला आहे आणि पाऊस चांगला झाल्यामुळं सगळे शेतकरी पेरणी करायला लागले. परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण वातावरणाचा अभ्यास करून पेरणी करणे गरजेचं आहे. म्हणजे बघा, 100 मिलच्या पुढे पाऊस झाला, पेरायला आपल्या हरकत नाही. परंतु आता भरपूर ठिकाणी असं झालं की वापसा कंडिशन नाही आणि आपण पेरणी करायला आणि अचानक जर पाऊस पडला तर त्यावेळेस काय होत असतं की आपलं बी दबतंय आणि आपलं उगवण उगवण होत नाही बियांची, म्हणजे सोयाबीन होत नाही. अशा वेळेस आपल्या सर्वांना काय करायचंय, वातावरणाचा अभ्यास करून पेरणी करायची. म्हणजे वातावरण काय आपल्याला कळतंच की वातावरण असं आहे. आता बघा, जिथं मुरमाड जमीन आहेत, म्हणजे हलक्या जमीन आहेत, तिथं पेरणी करायला काय हरकत नाही सध्या, की 100 मिलच्या पुढे पाऊस असल्यावर काय हरकत नाही. पण जे आपल्या साध्या जमीन म्हणजे काळ्या प्युअर काळ्याच्या जमीन आहेत, तिथं जर तुम्ही पेरणी केली आणि जास्त पाऊस जर झाला तर आपलं पी उगवत नाही, ती नासून जाते आणि आपल्या ती नुकसान होते. मग ह्या नुकसान आपल्याला टाळायचं असलं तर सगळ्यांनी काय करायचं, वातावरणाचा अभ्यास करून पेरणी करायची. आता लक्षात घ्या, पेरणी करताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, ही जी आपले नळे आहेत, ही सेटिंग जी आपण व्यवस्थित लावलेली असल्या पाहिजे. ही लक्ष आपण शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. बघा, लक्ष घ्या, बाहेरचे लोक पेरणी करत असतात आणि शेतकरी हा बघत नाही, डायरेक्ट खतं टाकणं पेरून जातं. काय काय वेळेस कसं होतं, आपले नळे पॅक झालेले असतात तरी आपलं ट्रॅक्टर पुढे गेलेलं असते आणि आपलं बीज अशाल तसे राहते आणि आपले जाणून येत नाही, कारण ही फट्टे पडलेले असते, आपलं वाटतं पेरून गेलेलं आहे. अशा वेळेस वैयक्तिक लेवल शेतकऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. नळा पॅक आहे का, बी व्यवस्थित पडतंय का, या दाण्यामध्ये खत आणि ही बी व्यवस्थित खाली पडलेलं आहे का, किती खोलीवर बी पडणं गरजेचं आहे लक्षात घ्या. आता खोलीवर लक्षात घ्या, कमीत कमी 4 बोटावर बी पडणं गरजेचं आहे. म्हणजे सोयाबीन खत जितकं खाली जर बी गेलं, आता ही जर जास्त जर आपण खाली लावलं पेरणी यंत्र, जर बी जास्त खाली पडलं तर काय होतं, उगवण लवकर होत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी काय करायचं, पेरणी यंत्र वरी असलं पाहिजे कधी 100%. जितकं 4 बोटाच्या वर पडेल तितकं आपलं सोयाबीन लवकर उगवण आणि चांगला आवरेज देईल. आता दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं, कुठलंही वाण आपण पेरलं, कुठलंही काहीही केलं पिकामध्ये, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीचा पीएच कमी झालेला आहे. पीएच म्हणजे काय, आपल्या जमिनीचे जे जीवाणूची संख्या आहे ती अत्यंत कमी आहे जमिनीमध्ये. कारण ह्याचं कारण असं की आपण रासायनिक खतं कंटिन्यू वापरतो, बरोबर आहे का? रासायनिक खतं आपण कंटिन्यू वापरतात, रासायनिक खतामुळे आपल्या जमिनीचा पीएच कमी झाला आहे. आणि आपण जमीन, पहिली जमीन कशी होती मला सांगा, आता रब जमीन आहे का ना आपली, एकदम जमीन आता रब झाली. ह्याचं कारण एक आहे की आपल्या जमिनीचा पीएच अत्यंत कमी आहे. जर आपला पीएच मेंटेन नाही झाला जमिनीचा, जर पीएच जर व्यवस्थित नसला तर आपल्याला कुठलेही वाण पेरलं किंवा कुठलेही खतं वापरले तर उत्पन्न चांगलं येत नाही. जर आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर सगळ्यांनी लक्षात घ्या, सोयाबीनला एकरी 4 किलो हे ब्रँड GR खत आहे. तुम्ही सगळ्यांनी बघा, एकरी 4 किलो बियाणं हे वापरायचे. ही दाणेदार खत आहे, जे की तुम्ही सल्फर वापरता त्याप्रमाणे जर वापर, याच्यात जिप्सम कोटिंग आहे. आणि हे काय काम करतं याचं कारण तुम्हाला सांगतो. हे जर तुम्ही सगळ्यांनी वापरलं तर आपल्या सगळ्या जेवढा जमिनीचा जे पीएच आहे ते सगळा मेंटेन करते आणि ह्याच्यामध्ये जैविकची संख्या म्हणजे जीवाणूची संख्या आपल्या जमिनीत चांगली वाढवते. ह्याच्यामुळे काय होते, जेवढे तुम्ही खतं टाकतात, जे वाण पेरतात तर चांगलं उत्पन्न मिळतंय.
हे सगळ्यांनी वापरायचं एकरी 4 किलो सोयाबीनसाठी, ऊसाला सुद्धा वापरायचं जमतंय. हे सर्व सांगण्याचं एकच कारण होतं की कुठलाही ॲडव्हर्टाईज नाही, परंतु आपल्या शेतकऱ्यासाठी एक हेतूसाठी आपण सांगतो की पीएच आपल्या जमिनीचा कमी झालाय. पीएच कमी करण्यासाठी आपण ही सर्व माहिती आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. आतापर्यंत भरपूर शेतकरी माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करतात, सबस्क्राईब करतात, भरपूर जण कॉल करून मला विचारत असतात की वेगवेगळी माहिती. परंतु सगळ्या शेतकऱ्यांना मला सांगायचं की आता सगळ्याचे पेरणीचं चालू आहे. जर आपल्याला माती परीक्षण करणं आपल्याला शक्य झालेलं नाही आतापर्यंत, आपण माती परीक्षण करत बी नव्हतो. केलं का तुम्ही माती परीक्षण आतापर्यंत? बघा शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग आणि आपण कितीही आरडून सांगितलं की माती परीक्षण करा तरी कुणी करत नाही, कारण की आपल्याला वेळच नाही. जर आपल्या शेती वेळच देत नसेल तर आपल्याला उत्पन्न चांगलं येईल का? म्हणून शेती जर करायचं असलं तर व्यवसाय तत्वावर करा. व्यवसाय म्हणून जर केली तर 100% तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल आणि तुमचा चांगला पैसा येईल. आणि शेती एक व्यवसाय म्हणून जर बघितलं तर नक्कीच आपली प्रगती होईल, आपल्या देशाची प्रगती होईल. जी की आपली निराशवादी शेती आहे, की आपण शेतीकडे बघत असता की निराशवादीने बघता आपल्या शेती, की आपल्याला वाटत नाही की आपल्या शेती करावं असं वाटत नाही का, मूडच नाही ना आपल्या शेती करायचा. जर आपल्या मूड यायचं असलं तर नवीन नवीन तंत्रज्ञान वापरा शेतीमध्ये, एक चांगल्या प्रकारचं क्वालिटीचा माल काढा. दुसरं एक सांगायचं म्हणजे आपण मातीमध्ये सोनं पिकवतात, पण आपल्या सोन्याची मातीमोल किंमत आहे. याचं कारण आहे की आपण शेतकरी एकत्र नाहोत. जर शेतकरी एकत्र आलात, मी म्हणत नाही की राजकीय दृष्टी या, एकत्र एक आपले शेतकरी जात म्हणून तुम्ही सगळेजण एकत्र या आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरा आणि सर्वजण एकत्र येऊन आपल्या मागण्या शासन दरबारी सादर करा आणि आपल्या मालाला चांगला भाव मिळवा. चला, धन्यवाद शेतकऱ्यांना. कुणाला काय जर अजून विचारायचं असलं तर नक्की मला संपर्क साधा. धन्यवाद सगळ्यांनी वेळ दिला.